एक MUMBAI बँकेचा कार्यक्रम घेण्यात आलाय, परंतु त्याला कुठेतरी राजकीय स्वरूप दिलंय मोठ्या प्रमाणात प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांच्याकडून.
खरं तर MUMBAI बँक ही स्वायत्त असलेली संस्था आहे आणि ही कुठच्या एका व्यक्तीची नाही आहे. प्रवीण दरेकरजी माझे चांगले, अत्यंत चांगले मित्र आहेत, अभ्यासू आहेत, परंतु याचा इव्हेंट करून एका राजकीय दृष्टिकोनातून ह्याचा वापर करताना ज्यावेळी होत असताना जर होत असेल तर मला असं वाटते हे दुर्दैवी आहे. कारण MUMBAI बँक ही करोडो आणि लाखो लोकांच्या श्रमाने तयार झालेली बँक आहे. आज तुमच्याकडे त्यांचं नेतृत्व आहे, पण त्याच्याबरोबर आमच्याही पक्षातले डायरेक्टर्स आहेत, इतरही पक्षाचे डायरेक्टर्स आहेत आणि एक इव्हेंट करण्याचा प्रयत्न जो होतोय निवडणूक डोळ्यासमोर ठेवून. आता तुम्ही जर बघितलं असेल की MUMBAI शहरामध्ये डीम कन्व्हेन्सचा कायदा आम्ही 2012-13ला मी स्वतः त्या खात्याचा मंत्री असल्यामुळे मला त्या गोष्टीची माहिती आहे, आपण आणण्याचं काम केलं. 56 जे म्हाडाचे जे लेआउट्स आहेत त्यातलं पण देखील डीम कन्व्हेन्स किती म्हाडाच्या सोसायटीला मिळाला. म्हणजे राज्य सरकारच्या अतिरिक्त असलेली म्हाडा देखील स्वतः डीम कन्व्हेन्स करून देत नाही, तर मग सर्वसामान्य असलेले कलेक्टरांकडनं कसे डीम कन्व्हेन्स होऊ शकतात, प्रायव्हेट बिल्डरांकडनं कशी आपण अपेक्षा करू शकतो. आणि म्हणून ह्या सोसायटीच्या नावाखाली हा जो इव्हेंट करण्याचा प्रयत्न होतोय की ज्यामध्ये हजारो लोकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न होतोय, धन्यवाद, मला माहित नाही कुठच्या विषयावरती ते मांडतायत, पण या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर हा मला असं वाटते निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवण्यासाठी हा एक इव्हेंट करण्याचा प्रयत्न आहे.
दुसरीकडे टप्पा सुरू करण्याचा निर्णय महापालिकेने घेतला होता.
ही शोकांतिका आहे की ज्या माननीय देशाचे सर्वोच्च असलेले, काही मतभेद आमचे असू शकतात, पण देशाचे पंतप्रधानांच्या हस्ते केलेले उद्घाटनाचं काम अजून अद्याप सुरू झालेलं नाहीये. 6,000 कोटीपेक्षा जास्त कॉन्क्रीटकरण रस्त्याचं काम हे न केलेली ही नामुष्की महानगरपालिकेवर आली आणि कंत्राटदारांना पण देखील दंड ठोकून अजून अद्याप त्याचं काम चालू झालं नाही. आणि दुसऱ्या बाजूला जे कामं पूर्ण झालेली आहेत त्यासाठी वेळ नाही म्हणून मुंबईकरांचे हाल दुर्दैवाने केलं जात आहेत. आपण पाहिलं असेल की ट्रान्स हार्बर लिंक ही जी कनेक्टिव्हिटी जी शिवडी नावाशा होणार होती, ही ज्याचा याचा मूळ जो आहे शिवडी नावाशा, तर आपण पाहिलं असेल तर बॉर्डरवरतीच देखील तो केलेला आहे. आज शहरामध्ये देखील नावाशिवाच्या जर ट्रान्स हार्बर लिंकला जायचं असेल तर अर्धा अर्धा पाऊण तास जावा लागतोय. मग मूलभूत जी संकल्पना होती की ही मुंबईतली जी कनेक्टिव्हिटी ही लवकरात लवकर व्हावी, ती दुर्दैवाने आपल्याला पाहायला मिळत नाही. आजच तुम्ही बघितलं असेल वर्तमानपत्रामध्ये तेली गल्लीचा ब्रिज तयार होऊन 6 महिने झालेले आहेत. गोखले ब्रिज आता पूर्णत्व होण्याच्या मार्गावरती आहे, पण ते देखील राजकारणासाठी उद्घाटन झाल्याशिवाय आम्ही हे होऊच देणार नाही, मुंबईकरांचे हाल केले जाईल. आणि त्याचाच एक भाग म्हणून कोस्टल रोडच्या दररोज डेडलाईन चेंज होत आहेत.
खरं तर 1 मेच्या आत पूर्ण कोस्टल रोड करू अशी घोषणा केली गेली. 19 फेब्रुवारीला एक टप्पा मरीन ड्राईव्ह ते वरळी हे 9 किलोमीटरचा जो असता अंतर किंवा अंतर जे इंटरकनेक्टिव्हिटी म्हणतो आपण ती करणार होते, ते दिलेलं नाहीये. आता काय करावं मग आम्ही मुंबईकरांनी काय गाड्या घालावे डायरेक्ट जाऊन, मग करायचं तरी काय? म्हणजे कुठच्या स्तरावरती राजकारणाची पातळी ही आपल्या असलेल्या मतदारांना किंवा आमिष दाखवण्याच्या दृष्टिकोनातून करता येईल. ही जी कामं झालेली आहे ही त्या आमच्या कारकिर्दीत झालेली आहे. ठीक आहे, त्याचा श्रेय कोणी घ्यावं, देशाच्या उच्चस्तरीय पंतप्रधानांनी यावं, त्याच्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही, पण त्यांची वेळ मिळत नाही म्हणून मुंबईकरांचे हाल मला असं वाटते मुंबईकर बघते.
MSRDC.
खरं तर कार्यकर्त्यांना एक ऊर्जा देण्यासाठीच आज या दक्षिण मध्य मुंबईमध्ये पण आणि दक्षिण मुंबईमध्ये या दोन्ही ठिकाणी सभाचं झंझावत आदरणीय आदित्यजींचा हे होणार आहे. खरं तर हे सर्व जे पारंपरिक असलेले आमचे मतदारसंघ आहेत किंवा मतदार आहेत, पण अशाही वेळी या मतदारांना पण हाक घातली पाहिजे, साथ दिलं पाहिजे. कारण आपण पाहिलं असेल की पुढच्या काळामध्ये निवडणुकीच्या संपूर्ण राज्यभर मोठमोठ्या प्रमाणावरती दौरे होणार आहेत. कदाचित या येणाऱ्या आठवड्यामध्ये महाविकास आघाडीची पण देखील एक सभा, प्राथमिक सभा सर्व नेते मंडळींच्या उपस्थित पण देखील होण्याची शक्यता पुणा किंबहुना मुंबईमध्ये असं एक नियोजित करण्याचं काम वरिष्ठ स्तरावर चाललेलं आहे. आणि असं असताना आपल्या होम पिचवर किंवा आपल्या जे बालेकिल्ले आहेत तिकडे देखील लोकांना साथ घालावी आणि म्हणून त्याचा एक दौरा जो महानिष्ठा च्या माध्यमातून जे आहेत ते आदित्यजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि पुढच्या काळामध्ये अनेक लोकसभा निहाय त्याच्या देखील बैठका होणार आहेत. आपण पाहिलं असेल की अनेक जिल्ह्यांमध्ये फक्त जे पारंपरिक जे असलेले विभाग शोधलेले नाही आहे. तुम्ही जर आजची सभा बघितली असेल तर हे मेघवाडी म्हणजे एकदम हार्ट ऑफ the city मध्यमवर्गीय जागा आपण केलेली आहे. तुम्ही जळगावची सभा बघितली असेल देखील ती जळगावची सभा पण वेगवेगळ्या भागामध्ये जिकडे या अगोदर कधी सभा झाली नाही त्या सभेला पण देखील किंबहुना ज्या लोकांची अपेक्षा आहे की आदित्यजींनी किंवा वरिष्ठ स्तराच्या काही पदाधिकाऱ्यांनी यावं आणि म्हणून ते आज येण्याचं काम करतायत. अगोदर संजय राऊतजी असतील नगरमध्ये जाऊन आले, त्यानंतर आता उद्धवजी तिकडे जात आहेत. या अगोदर आदित्यजी पिंपरी चिंचवडला जाऊन आलेत मावळ लोकसभेमध्ये. पुढच्या महिन्यामध्ये खुद आदरणीय उद्धवजी देखील त्या मावळ लोकसभेमध्ये येणार आहेत. असं विभिन्न दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यातल्या आम्ही ज्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत त्या सीट्स आणि मग निवडणूक ज्यावेळी आचारसंहिता लागल्यानंतर महाविकास आघाडीच्या माध्यमातून पण देखील पूर्ण राज्यभर दौरा हे आयोजित करण्यात आलेला आहे.
दुसरे
मुळामध्ये MMRDAच्या त्या पट्ट्यामध्ये मला आठवते की लवग्रो पंपच्या नंतर जे भविष्य काळामध्ये ज्या पद्धतीने आपण सीला पूर्ण रीतीने आपण पूर्ण आपण रिट्रेंच करण्याचं काम आपण करतोय आणि ती भरणी घातल्यानंतर ह्याची जी माउथ ज्याला म्हणतो मुंबई शहरातल्या, जर लवग्रोसारखा पंपिंग स्टेशन आहे, धारावीसारखा पंपिंग स्टेशन आहे. मला आठवते मी स्वतः मंत्री असताना देखील ही MMRDची जागा आणि MSRDची जागा ही मुंबई महानगरपालिकेला द्यावी. मला आठवते त्यावेळी कुंटे साहेब सचिव होते आणि आम्ही तशातला जो एक निर्णय घेण्यास त्यावेळी भाग अशासाठी पाडला होता की भविष्य काळामध्ये आउटलेट्स कुठे राहिलेले आहेत. आता त्याच आउटलेट्सवरती मोठ्या जर इमारती जर बांधले गेले जाणार असतील तर एकतर मुळामध्ये CRZचं काय, मुळामध्ये दुसरी गोष्ट की जे माननीय सर्वोच्च न्यायालयाला आपण एफिडेव्हिट लिहून दिलेलं आहे की आम्ही कुठच्याही प्रकारे इकडे बांधकाम कोस्टल रोड शिवाय करणार नाही, या सर्व गोष्टीला पण देखील दुर्दैवाने होईल. परंतु आपण पाहिलं असेल की निव्वळ फक्त हा प्रकल्प नाही, पण मुंबई शहरातले अनेक प्रकल्प हे दुर्दैवाने अडाणीला जात आहेत किंवा देण्याचा घात केला जातोय आणि त्यातून उद्या जर दुर्दैवाने ते जर यशस्वी झाले नाही तर या सर्व प्रकल्पावरती मोठ्या प्रमाणावरती गदा येऊ शकते. तुम्हाला माहीत असेल की मुंबईत, Maharashtra त पण L&T सारखी कंपनी ही मुंबईमध्ये त्याचं अस्तित्व तिकडं सुरू झालेलं आहे. नाईक साहेब त्यावेळी असताना जे त्या ह्याच्यातले जे वरिष्ठ होते, टाटा ही एक एवढी मोठी संस्था आहे, आज बिर्डी चाळीचं काम तुम्ही जाऊन पाहू शकता. आज शापूर पालनजी असतील, म्हणजे हे जे मूळ असलेले इकडची जी लोक आहेत ज्यांचं या शहरासाठी पण फार मोठ्या प्रमाणावरती योगदान आहे, ह्यांना निविदा न देता आपण अशा काही वेगवेगळ्या कंपनीला जे देतोय ते भविष्य काळामध्ये त्या कंपनीची जर आर्थिक परिस्थिती जर काही कमी जास्त झाली तर त्याचा डायरेक्ट परिणाम या सर्व प्रकल्पावरती झाल्याशिवाय राहणार नाही.
दक्षिण साठी एक मोठं आव्हान असेल शिवसेना ठाकरे गटासाठी.
दुर्दैवाने म्हणावं लागेल 4 महिने झाले त्यांची हीच सर्वे चाललेली आहे. खरं तर त्यांनी हा उमेदवार जाहीर करायला पाहिजे होता. याचा अर्थच असा की त्यांना उमेदवार मिळत नाहीये. कोणाला तरी देखील ह्याची मदत मिळेल का, त्याची मदत मिळेल का, असा प्रयत्न त्यांचा जो केवळवाणी चाललेला आहे. यातूनच हे स्पष्ट होतंय की दक्षिण मुंबईमध्ये पक्षाची आमची चांगली ताकद आहे. सन्माननीय अरविंद सावंतजींच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं काम या मतदारसंघामध्ये आणि विशेषतः देशाच्या स्तरावरती पार्लमेंटमध्ये पण त्यांनी जे केलेलं आहे त्याला कोणाची तोड नाहीये आणि म्हणूनच हे प्रयत्न चाललेले आहे. काही काही आम्ही असं नाव ऐकतो की बाबा मनसेची पण इच्छा आहे की त्यांनी एकदा पाठिंबा आम्हाला द्यावं, मग इकडे देता येत नाही तर दक्षिण मध्य मुंबईमध्ये पण द्यावं. पण अजूनपर्यंत कुठचाही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार मतदारसंघामध्ये फिरताना अजून तरी आम्हाला बघण्यात आलेलं नाही. अर्थात आचारसंहिता झाल्यानंतर लोकशाही पद्धतीने कोणीतरी समोर येणारच आहे, तर ती येतील. पण आपण हे बघितलं असेल की लोकसभेची तयारी ही काही एका दिवसात होत नाहीये आणि दक्षिण मुंबई ही पारंपरिक ज्यावेळी काही मतदारसंघामध्ये तुम्ही बघितलं असेल की शिवसेनेचा हा बालेकिल्ला म्हणून समजला जातो आणि अशा वेळी ज्यावेळी गेल्या 1.5-2 वर्षापासून आणि विशेषतः 18 महिन्यापासून नवीन सरकार आल्यानंतर त्यांच्याकडनं तो प्रयत्न झाला नाही, ह्याचा अर्थच असा आहे की त्यांना कोणी चोख उत्तर किंवा देणारा किंवा उमेदवार मिळत नाही असं म्हणायला हरकत नाही.
याचीच.